मेल्यानंतर केलेली प्रशंसा आणि मन दुखावल्यानंतर मागितलेली माफी या दोन्ही गोष्टींना काहीच महत्त्व नसतं. ढीगभर नात्यांची गरज नाही मला. मनापासून एक व्यक्ती जरी सोबत असली तरी ते आयुष्यभर पुरेशी आहे. चुकीच्या व्यक्तीवर डोळे झाकून ठेवलेला विश्वास माणसाला त्याच्या आयुष्यातून उठवू शकतो. सवडीनुसार बोलणाऱ्या माणसांबद्दल मनात कधीच आवड निर्माण होत नाही. सोडून गेलेल्या माणसांना कधीच समोरच्या व्यक्तीच्या फिलिंग्सचा आदर नसतो. जीवापाड नातं जपलेला माणूस फक्त आठवणींचा पसारा घेऊन बसलेला दिसतो. हल्लीच्या मतलबी दुनियेत कुणाकडून आयुष्यभरासाठी सोबतीचं आश्वासन मागायचं नसतं. माणूस अचानक सोडून गेल्यावर पापण्यांखाली फक्त पाणीच पाणी असतं. कालांतराने विसरून जातात ती माणसंसुद्धा जी कधी काळी म्हणायची की मला तुला कधीच गमवायचं नाहीये. वेळ पडल्यावर नेहमी तीच माणसं साथ सोडतात ज्यांच्यावर आपल्याला सर्वात जास्त विश्वास असतो. वादानं लांब गेलेली नाती एका संवादानं जवळ आणली जाऊ शकतात. आपलंच आयुष्य जर टेम्पररी आहे तर त्या आयुष्यातील माणसं परमनंट कशी असतील? कुणी कितीही आयुष्यभर राहण्याची प्रॉमिसेस केली तर ती कधीच पूर्ण होऊ शकत नाहीत. हे कटू आहे पण सत्य आहे. आयुष्यात माणसं येतात, माणसं जातात. माणसं जितकी जवळची वाटतात तितकीच ती दूरही निघून जातात. आणि नंतर आयुष्यात एक असा फेज येतोच जेव्हा फक्त आपण आणि आपला एकटेपणा आपल्यासोबत असतो. कधीतरी कुणाच्या तरी डोळ्यात माझ्याबद्दल निष्पाप प्रेम दिसावं असं निदान एक तरी माणूस माझ्या आयुष्यात असावं. आयुष्यातल्या सुखदुःखात माझ्यासोबत येऊन हातात हात घेऊन बसावं. बोललो नाही मी जरा वेळ तर माझ्यावर प्रेमानं रुसावं. आयुष्यातील प्रॉब्लेम्सवर मात करून एकत्र बसून हसावं. आयुष्यात एकतरी हक्काचं माणूस कुठंतरी दिसावं. त्या व्यक्तीनं निखळ प्रेम फक्त माझ्यावर करावं. कुणासाठी खूप खास तर कुणासाठी फक्त टाइमपास ठरलो. मनापासून नाती जपता जपता आयुष्याच्या वाटेवर मी एकटाच उरलो.